कॉटन टेप का बरं भाऊ, चला सांगतो. तर रामराम मंडळी, जय खानदेश. पहिलेच आपल्या थोबाडाला मस्तपैकी रुमाल गुमाल बांधी घेतला भाऊ, कारण कसं उन्हाचं पडतंय ना, विचारूच नका. आणि आपल्या चेहऱ्याला कितलं बी काय बी लावलं, आपल्याला रोज शेतीमध्ये कुस्ती करत नाही ना, आपला चेहरा कुठे चांगला होणार आहे, ऊनमध्ये कायच होणार आहे. त्यापेक्षा काही लावायचं नाही, फक्त रुमाल बांधायचा आणि चालायचं. आपला दोघी गड्यांना घेतलं मस्तपैकी, लागला आपला रोडाला. रेगिस्तानच्या जंगलमध्ये झाडी डोंगर सर्व दिसतंय तुम्हाला. असाच रोड आहे भाऊ, खतरनाक, बिबट्या गुबट्या इथं का कुठून काही पडेल काही सांगता येत नाही, त्यामुळे सावधानीने चाला पडतं. मग कसं आहे तुम्हाला सांगतो, आता मला मंडळ आपले काय काम करताय. आता तुम्ही म्हणजे ना थैलीत काय, या थैलीत होते बी. आता हे बी आपलं असं काम करणार आहे बुवा, आपण ही बी आपली केळीला वाचवणार आहे उन्हापासून. सोप्या भाषेत, सिंपल भाषेत मी तुम्हाला सांगतो, जसं आपण उन्हाळ्यात सनस्क्रीन लावतो आपला चेहरा वाचवण्यासाठी उन्हापासून, तसंच ही बी आपल्या केळीला वाचवणार आहे. आणि ती उगल्यावर कशी दिसते काय दिसते मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. त्या गोष्टीचं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, थोडा मार भरोसा ठेवा. मग कसं आपला महिला मंडळींना मस्तपैकी लावलं कामाला आणि तिथून निघालो आपला गड्यांकडे. गड्यांकडे हे काम होतं भाऊ की खारुताईने चार ते पाच नड्या अशा कचरून ठेवला होता. मग त्यांना म्हटलं टेप घ्या, मस्तपैकी गुंडवा त्यांना, कॉटन टेपने पॅक करा. हीच आमची आजची कामगिरी होती मित्रांनो. आता मग तुम्हाला व्हिडिओ आवडली ना, मग पटापट तुमच्या भावाला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम, जय खानदेश.